नमस्कार, माझे गाणं आहे ज्ञान नाही, शिक्षण नाही, पेन वही पुस्तकाशिवाय शहाणपण नाही, समजदारपण नाही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया ज्ञान नाही, शिक्षण नाही, पेन वही पुस्तकाशिवाय शहाणपण नाही, समजदारपण नाही एक गाणं. ज्ञान नाही, शिक्षण नाही, पेन वही पुस्तकाशिवाय शहाणपण नाही, समजदारपण नाही. ज्ञान नाही, शिक्षण नाही, पेन वही पुस्तकाशिवाय शहाणपण नाही, समजदारपण नाही. नाही नाही, पेन वही पुस्तकाशिवाय काहीच नाही. नाही नाही, पेन वही पुस्तकाशिवाय काहीच नाही. ज्ञान नाही, शिक्षण नाही, पेन वही पुस्तकाशिवाय शहाणपण नाही, समजदारपण नाही. विकास नाही, प्रगती नाही, वाचन नाही, लिखाण नाही. विकास नाही, प्रगती नाही, वाचन नाही, लिखाण नाही, कला नाही, गुणवत्ता नाही, कोणतीच कुठलीच गोष्ट नाही, कोणतीच कुठलीच गोष्ट नाही. ज्ञान नाही, शिक्षण नाही, पेन वही पुस्तकाशिवाय शहाणपण नाही, समजदारपण नाही. शहाणपण नाही, समजदारपण नाही. मार्ग दाखवते, दिशा दाखवते, मूल्य शिकवते, तत्वे शिकवते. मार्ग दाखवते, दिशा दाखवते, मूल्य शिकवते, तत्व शिकवते. महत्त्व नाही, हित नाही, नाही नाही कशालाच कोणते महत्त्व नाही, नाही नाही कशालाच कोणते महत्त्व नाही. ज्ञान नाही, शिक्षण नाही, पेन वही पुस्तकाशिवाय शहाणपण नाही, समजदारपण नाही. रत्नकारंजे हे सुंदर सुंदर तेजस्वी महान अलंकार हे, रत्नकारंजे हे सुंदर सुंदर तेजस्वी महान अलंकार हे. सुख नाही, आनंद नाही, पेन वही पुस्तकाविना जीवन सुखी नाही. सुख नाही, आनंद नाही, पेन वही पुस्तकाविना जीवन सुखी नाही. ज्ञान नाही, शिक्षण नाही, पेन वही पुस्तकाशिवाय शहाणपण नाही, समजदारपण नाही. मौज नाही, मजा नाही, हिंमत नाही, धाडस नाही. मौज नाही, मजा नाही, हिंमत नाही, धाडस नाही, धैर्य नाही, जोश नाही. नाही नाही कोणताच अर्थ नाही, नाही नाही कोणताच अर्थ नाही. ज्ञान नाही, शिक्षण नाही, पेन वही पुस्तकाशिवाय शहाणपण नाही, समजदारपण नाही. शहाणपण नाही, समजदारपण नाही. प्रेरणा देते, प्रोत्साहन देते, मार्गदर्शन करते, क्रांती घडवते. प्रेरणा देते, प्रोत्साहन देते, मार्गदर्शन करते, क्रांती घडवते. सजवते, घडवते, जीवन सुंदर सुंदर करते. कीर्ती नाही, प्रसिद्धी नाही, नाही नाही कोणतेही प्रबोधन नाही, नाही नाही कोणतेही प्रबोधन नाही, नाही नाही कोणतेही प्रबोधन नाही. ज्ञान नाही, शिक्षण नाही, पेन वही पुस्तकाशिवाय शहाणपण नाही, समजदारपण नाही, नाही नाही पेन वही पुस्तकाशिवाय काहीच नाही, नाही नाही पेन वही पुस्तकाशिवाय काहीच नाही. ज्ञान नाही, शिक्षण नाही, पेन वही पुस्तकाशिवाय शहाणपण नाही, समजदारपण नाही. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.